नळराजाने बांधलेला आहे हा.
वाचलं का तू?
हा. हं? काय डबिंग डबिंग करू? हाही या किल्ल्याचा एक भाग आहे, मुन्सिफ कोर्ट. आता आतमध्ये बघूया काय आहे ते, चला.
बाटल्या बिटल्या टाकल्या तिथं.
बोलू का मी? हे जुने दरवाजे आहेत. हां.
हे जुने दरवाजे आहेत जे पुनर्वसन करताना काढून ठेवले असतील बहुतेक.
जा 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 जा. मला वाटतंय कोठडी. शिक्षा.
जेल टाईप वाटतं ना हे एक.
जेलच आहे ना मग ठीक आहे. कोण आहे?
मला आधी वाटलं मला तो माणूस उर्दूतूनच बोलतो.
होय?
मला आधी वाटलं उर्दूच बोलतो.
हा, मग तेच होतं. तिकडे जायचं का पहिलं? त्या कोपऱ्यात.
तिकडे काय?
तिकडे त्या.
चला यार, मला नाही जायचं, मला नाही बघायचं.
काय?
जाऊया बाहेर, चला.
हां.
आत्ता आम्ही नळदुर्ग किल्ल्यामधल्या रंगमहल महालाजवळ आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया तो कसा आहे ते. चला. इथे रंगमहलाची होती. किल्ला जवळजवळ 3 किलोमीटर लांबीचा आहे, म्हणजेच 125 एकरमध्ये हे क्षेत्र पूर्ण पसरलेलं आहे. या तटबंदीत पराडा बुरुज, उपाळा बुरुज, बंदा नवाज बुरुज, नव बुरुज इत्यादी नावे यांना देण्यात आलेले आहे. प्रवेशद्वार, रणमंडळ, हत्तीखाना, किल्लेदाराचा वाडा, जामा मस्जिद, नऊ पाकळ्यांचा बुरुज किंवा नवबुरुज, बारदरी, रंगमहाल, पाणीमहाल, उपळ्या बुरुज अशी नवदुर्ग किल्ल्यावरील प्रमुख पाहण्याची ठिकाणं आहेत. व्हॉइस कसा आला माझा?
हे काय आता? भुईकोट किल्ला म्हणजे भूमीवर स्थित असलेला का?
हो.
हा?
हो, भुईकोट म्हणजे जमिनीवर.
नरमादी धबधबा ना?
हां.
राजाराणी धबधबा. एका साईडला निळं पाणी, एका साईडला हिरवं पाणी. पण बहुतेक पाण्याचा कलर असं वाटतं निसर्गाने हिरवा केला, पण पाण्याला खरं तर कलरच नसतो.
हम्म. ते रिफ्लेक्शन पडतं वरचं खाली.
हा.
हम्म.
काळ्या काळ्या मातीत.
बोल.
आत्ता आपण नळदुर्गमध्येच आहोत आणि नळदुर्गमधील राणी महल, पाणी महल आणि नरमादी महल आपण बघणार आहोत.
And action.
आपण आता पाणी महल, राणी महल आणि नरमादी धबधबाकडे जाणार आहोत. आता आपण नळदुर्गमधील पाणी महल, राणी महल आणि नरमादी धबधबा बघण्यासाठी जाणार आहोत. तर आपण आता जाऊया तिकडे. चला, नरमादी धबधबा बघूया.
तिथं काहीतरी होतं पण हा.
कुठं?
ते मुन्सिफ कॉल.
हां. 100% होतं.
ते बघा समोर. खरंच आहे, गेली. लय मस्त बघत होती.
काय?
डोकून बघत होती अशी पायरीवरून, असं तोंड दिसत होतं तिचं. कोणाकडून जराचं.
इथे जायचं का आतमध्ये? पण जायला मनाई केली ना.
कुठे?
ते लिहिले त्यांनी, पाण्याच्या ठिकाणी प्रवेश निषिद्ध आहे.
कुठे दिसतंय तुला?
ते समोर सूचना व नियमावली, पाण्यामध्ये आल्यास पोहण्यास, उडी मारण्यास करू नये, असं तसं.
पाणी नाही इथं, मोहल आहे खाली. त्यात इथपर्यंत.
बापरे. इकडे जायचं का?
तिथपर्यंत, इथपर्यंत, ते पुढे नको जाऊ.
काहीच नाही.
तिथपर्यंत ना खाली. बस बस.
इथं बोलायचं का?
हा, बोल.
बोलू. नळदुर्ग किल्ल्यावरील नर मादी धबधबा सर्वाधिक प्रसिद्ध आहे. मुख्य किल्ला आणि रणमंडक हे किल्ल्याचे दोन भाग पाणी महलला जोडले गेलेले आहेत. इब्राहिम आदिलशहा दुसरा याने बोरी नदीवर दगडी धरण बांधून त्यात बेसाल्ट दगडामध्ये हे बांधकाम केलेले आहे. पावसाळ्यात बोरी नदीला पूर आल्यावर पाणी महालावरून पडते आणि हे पाणी दोन ठिकाणाहून खाली पडते. हे दोन धबधबे नर व मादी या नावाने ओळखले जातात. आत्ता आपण जिथे थांबलो होतो ना, तो बोरी नदीचा मधला भाग होता. आपण पाण्यामध्ये होतो आणि हे बांधकाम, हा बंधारा इतका पॅक बांधलेला आहे की पाण्याला याला एंट्री नाही आहे. बेसाल्ट काळ्या दगडीमध्ये बांधकाम आहे, जे पूर्वी केलं होतं आणि तसंच आहे अजूनही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळेच आहे ना, नळदुर्गाला अप्रतिम असं सौंदर्य भेटलेलं आहे.
मोठं आहे.
मागे मागे.
नाही काय होत शेट, don't worry. हा सूर्य सुद्धा इथे दिसतोय. तो म्हणतो मी पाण्यात राहू शकतो, तू का नाही थांबू शकत कडेला? अप्रतिमा, काय टेक्नॉलॉजी यूज केली आहे. ही पाणी खराब आहे.